MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर ग्रामीण, जून दोन हजार चोवीस मधील स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणची कामगिरी. एका महिन्यात घरफोडीचे पस्तीस गुन्हे उघड, पाचशे पाच ग्रॅम सोन्याचे दागिने, चौदाशे चाळीस ग्रॅम चांदीचे दागिने, पिकअप व चार मोटरसायकली असा एकूण छत्तीस लाख चोवीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. माननीय पोलीस अधीक्षक व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना बैठक घेऊन जिल्ह्यामध्ये घरफोडी करणारे आरोपीचा शोध घेऊन गुन्हे उघड करून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्यावरून सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील तपास पथकांना मार्गदर्शन करून गुन्हे उघड करण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणकडील चार तपास पथकांनी जून दोन हजार चोवीस या एकाच महिन्यामध्ये मालाविषयी गुन्हे करणाऱ्या सहा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास करून पस्तीस घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून त्यामध्ये पाचशे पंचवीस ग्रॅम सोन्याचे दागिने व चौदाशे चाळीस ग्रॅम चांदीचे दागिने, एक पिकअप व तीन मोटरसायकली असा एकूण सदोतीस लाख चव्वेचाळीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. अकलूज पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर दोनशे एकोणपन्नास सन दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी. सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे यांचे पथक मालाविषयी गुन्ह्याचे शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की अकलूज पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर दोनशे एकोणपन्नास सन दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी या गुन्ह्यातील आरोपी हा सवतगव्हाण गावात आहे. सदर बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व त्यांचे पथक सवतगव्हाण येथे पोहोचले. बातमीतील आरोपीस पथकाने सापळा रचून ताब्यात घेऊन तपास करता सदरचा गुन्हा त्याच्या साथीदारांसोबत केल्याची कबुली दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व त्यांच्या पथकाने आरोपिताकडे अधिक कौशल्यपूर्ण असा तपास केला असता सदर आरोपी यांनी त्याचे साथीदार समवेत सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात खालील घरफोडीचे एकूण चौदा गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. उघडकीस आलेल्या गुन्ह्यांची माहिती पुढीलप्रमाणे.
पोलीस ठाणे अकलूज गुन्हेगारी रजिस्टर नंबर दोनशे एकोणपन्नास दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी. पोलीस ठाणे अकलूज गुन्हेगारी रजिस्टर नंबर एकशे एक्क्याऐंशी सहासष्ट त्रेचाळीस त्रेपन्न चारशे एक्क्याण्णव सातशे चौतीस दोनशे शेहेचाळीस सन दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी. पोलीस ठाणे वेळापूर गुन्हेगारी रजिस्टर नंबर एकशे तीस सन दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी. पोलीस ठाणे वेळापूर गुन्हेगारी रजिस्टर नंबर तेवीस सन दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी. पोलीस ठाणे माळशिरस गुन्हेगारी रजिस्टर नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर सन दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी. पोलीस ठाणे माळशिरस गुन्हेगारी रजिस्टर नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर सन दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी. पोलीस ठाणे नातेपुते गुन्हेगारी रजिस्टर नंबर तीस दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी. पोलीस ठाणे नातेपुते गुन्हेगारी रजिस्टर नंबर एकशे एकोणसत्तर सन दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी. या आरोपींकडून वरील गुन्ह्यातील दीडशे ग्रॅम सोने व पन्नास ग्रॅम चांदीचे दागिने व एक चारचाकी पिकअप असा एकूण चौदा लाख पंचावन्न हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.